असं म्हणतात, देणाऱ्याचे हात हजारो. म्हणजे काय, तर गरीबातल्या गरीबाला काम, श्रीमंताला त्याला साजेल असं काम, पुढाऱ्याला त्याच्या गावासाठी स्वप्न आणि घरचा विकास करण्यासाठी मदत. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना. या योजनेमधून सर्वांना सर्व मिळते. ही योजना नक्की आहे तरी काय? तर ही योजना नसून त्याचे 2005 साली कायद्यात रूपांतर झाले आणि घरात नव्हे, राज्यात नव्हे, तर संपूर्ण देशभरात अखंड नरेगाच्या रूपानं हजारो हाताप्रमाणे मदतीचा हात पुढे येतो आणि त्यातून आपला घराचा, गावाचा, राज्याचाच नव्हे तर अखंड देशाचा विकास करण्यासाठी आर्थिक मदतीचा हात येतो, तो म्हणजे मनरेगा. अहो, पण काम कोणाला मागायचं? कोण देणार आम्हाला काम? कधी देणार? चला तर मग पाहूया.
अहो, आपण काहीतरी काम केलं पाहिजे.
होय, पण कोण देणार आहे का?
अहो, आपण आपल्या लेकरा बाळांसाठी काहीतरी काम केलंच पाहिजे की.
होय, पण कोण देणार आहे ग काम?
अहो, आपण असं करूया, आपल्याकडे ना जॉब कार्ड आहे. थांबा, मी ते जॉब कार्ड आणते.
आता हे जॉब कार्ड काय असतंय?
अहो, ही बघा, ही जॉब कार्ड. उठा, चला.
अहो, पण कुठं?
चला हो तुम्ही.
बरं, चल.
नमस्कार साहेब, आम्हाला काहीतरी काम द्या की.
पण तुम्हाला काय काम द्यायचं?
अहो, काहीतरी द्या,
लय गरज आहे. सरपंच, काय करूया?
बघू, करू विचार काहीतरी. आणि आहेच की आपली रोजगार हमी योजना.
पण दोघांना कसं काम द्यायचं?
आमच्याकडं 5-6 जण आहेत ती. बरं.
15 जण जमतील का?
होय होय, जमतील की.
नक्की जमतील ना बा?
होय, नक्की जमतील की.
मग नमुना 4 भरून घ्या.
तो काय असतोय बरं?
आणि कुठं जावा?
आहेत आपले रोजगार सेवक, ते देतील लिहून. गणेश दादा, गणेश दादा.
बोला साहेब.
यांचा नमुना 4 भरून घे आणि बाकी सगळ्या लोकांना बोलवून त्यांचा पण नमुना 4 भरून घे.
हे घे नमुना 4. हा आहे नमुना 4. चला, तुमचा भरून घेतो.
नमस्ते, मी विद्या पाटील, महाराष्ट्र राज्य सामाजिक अंकेक्षण पारदर्शकता सोसायटी, मंत्रालय, मुंबई. रोजगार हमी योजना ही योजना म्हणजे ग्रामीण भागातील तळागाळातील घटकांसाठी खूप महत्त्वपूर्ण असणारी ही योजना आहे. प्रत्येक हाताला काम देणारी ही योजना आहे आणि म्हणूनच ही योजना ग्रामीण भागामधील सर्व खेडोपाड्यामध्ये आणि तळागाळापर्यंत ही योजना पोहोचवली गेली पाहिजे. ह्या योजनेमधून सर्व सामान्य लोकांना वैयक्तिक लाभाची कामे, सार्वजनिक कामे करून घेता येतात आणि त्यासाठी ग्रामपंचायतीमध्ये तशी त्याची जॉब कार्ड काढून नोंदणी करावी लागते आणि प्राधान्यक्रमानुसार ती कामं प्रत्येक लाभार्थ्याला मिळत असतात. म्हणून प्रत्येक लाभार्थ्यानं आज ह्या योजनेचा लाभ घेतला पाहिजे आणि आपलं कुटुंब समृद्ध केलं पाहिजे. त्याच्यामध्ये वैयक्तिक कामामध्ये सुद्धा विहीर आहे, गाईचा गोठा आहे, शेळीपालन, कुक्कुटपालन शेड, फळबाग, बांधावरची फळबाग, शेततळं या पद्धतीची अनेक कामं घेता येतात. त्याचबरोबर सार्वजनिक कामांचा सुद्धा यामध्ये समावेश होतो, जसं की पाणंद रस्ते असतील, दुतर्फा वृक्ष लागवड आहे, फळबाग लागवडी घेता येतात. तर हे सर्व कामं करून आपण आपल्या कुटुंबाचं कल्याण करू शकतो, त्याचबरोबर आपल्या गावाचा विकास करू शकतो. गावाचा विकास झाला तर साहजिकच तालुक्याचा विकास होतो, तालुक्याचा झाला तर जिल्ह्याचा, जिल्ह्याचा झाला तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्राचा झाला तर साहजिकच आपल्या देशाचा म्हणजेच भारत देशाचा आपला विकास होऊ शकतो. आणि म्हणूनच मी सर्वांना असं आव्हान करेन की रोजगार हमी योजना ह्या योजनेकडे सर्वांनी लक्ष देऊन ही योजना तळागाळामध्ये राबवण्यामध्ये सर्वांनीच अथक परिश्रम घेऊन ही वंचित घटकापर्यंत ही योजना पोहोचवून आपण त्यांना त्याचा लाभ मिळवून दिला पाहिजे आणि सर्व लाभार्थी यांनी सुद्धा ह्या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. एवढं सांगून मी थांबते. धन्यवाद.
पळशी ही जन्मभूमी असणारे माजी आमदार श्री प्रभाकरजी घारगे साहेब यांच्याशी नरेगाच्या विविध योजना आणि गावचा सर्वांगीण विकास या विषयावर चर्चा करताना त्यांनी अत्यंत अभ्यासूपणे आपले मत मांडले.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
आम्ही रोजगार हमी योजनेच्या सामाजिक अंकेक्षणासाठी आलोय. तर मला थोडंसं नरेगा या विषयावर थोडंसं तुम्ही आपल्या गावामध्ये कशा पद्धतीने कामं केली आणि त्याचा लाभ काय झाला याची थोडीशी माहिती द्यावी.
तसं पळशी गाव हे पूर्वीपासून दुष्काळी खटाव तालुका होता आणि इथंही कुठल्या योजनेचं थेट पाणी या गावाला मिळत नव्हतं आणि ते करत असता अनेक योजना राबवून या गावामध्ये अनेक विकास कामं करण्याचा प्रयत्न गेले 20-25 वर्षे सुरू आहे. त्या प्रयत्नामध्ये नरेगाचं महत्व आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे, कारण ज्या योजना आम्हाला शासकीय याच्यात बसवता येत नाही किंवा जिथं निधी कमी पडतो आणि जिथं गरज आहे आणि त्या ठिकाणी आपल्या नरेगाच्या माध्यमातून आपल्या अनेक कामं या गावामध्ये करण्याचा योग योगानं मधल्या बऱ्याचशा काळामध्ये आलेला. ते करत असताना पानंद रस्ता हा सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो की त्या रस्त्याला जात असताना का तो रस्ता रेकॉर्डवर नसतोय आणि लोकांची फार अडचण होते. आणि ते नरेगाच्या माध्यमातून आपल्याला या गावामध्ये मला वाटतं 3 रस्ते प्रामुख्यानं नरेगाच्या माध्यमातून झालेत की बरंच मोठं काम असताना मला वाटतं 1-1.5 किलोमीटरचा पळशी गाव ते सोनारके म्हणजे त्या मुख्य रस्त्याला जोडणारा रस्ता झाला. या गावातून चौलकी मळा आहे तिथं ज्योतिबा रस्त्याचं एक काम झालं. पळशी वांजोळी गावाला जोडणारा जो मेन रस्ता सोडून जो अंतर्गत पानंद रस्ता शॉर्टकटनंच गावात जाता येतं किंवा लोकांना शेतात जातं तोही त्या माध्यमातून करता त्यामध्ये आलेला आहे. रोजगार हमीची योजना लोकांना काम मिळावं आणि अशा अडचणीच्या कामामध्ये त्या गावाचा विकास व्हावा त्याचा मुख्य उद्देश होता, हाताला काम देणं. म्हणून तर मी योगायोगानं या गावच्या ह्याच्यातून विधिमंडळात 6 वर्ष आमदार म्हणून काम केलं. त्यामुळे सर्व योजनांची मी बघितलं, पण रोजगार हमी कुशल आणि अकुशल त्यातून एक नवीन हे आला की कुशल कामातनं रोजगार मिळाला पाहिजे, पण कुशल कामातनं तिथल्या अडचणी सोडून काही कामं करता यामध्ये आपल्याला प्राधान्य करता आली पाहिजेत. म्हणून या गावामध्ये असताना एक चौक चांगला होता, तिथं रोजगार हमीमध्ये पेवरचं काम करता आलं. तिथं मराठी शाळेच्या ह्याच्यामध्ये आम्ही इतर योजनातून निधी आणला, त्या माध्यमातून अंगणवाडी असेल त्याच्या समोरचे पेवर असतील, त्या गावातल्या मंदिरासमोरचे किंवा चौकातले असतील पेवर, अशी कामं या नरेगाच्या माध्यमातून केली. बऱ्यापैकी योजना या पळशी गावात प्रामुख्यानं आपण राबवण्यामध्ये यशस्वी झालेलो आहे. त्यामध्ये ह्या गाव दुष्काळी असलं तर या गावामध्ये 2 प्रामुख्याने ओढ्याचे प्रवाह होते, ते 27 बंधारे या गावामध्ये या सर्व ह्याच्यामध्ये सिमेंट बंधारे बांधले. यापूर्वी सिमेंट बंधाऱ्याच्या पूर्वी या गावात नरेगाच्या माध्यमातून अतिशय अनेक माती कामाचे बंधाऱ्याचे कामं झाली, नाला बिल्डिंगची कामं झाली. म्हणजे रोजगार हमीच्या माध्यमातून या गावामध्ये सुरुवात विकासाला झाली. भविष्यामध्ये सिमेंट बंधाऱ्यातनं पाणलोटाचं पूर्ण काम झालेलं आहे. आणि विशेष करून दुष्काळी भागामध्ये शेतीला आपल्याला जोडधंदा म्हणून जो आपल्याला फलोत्पादनाचा कार्यक्रम हा रोजगार हमीने घेतला, त्या माध्यमातून सीताफळाची लागवड झाली, आंब्याची लागवड झाली, वेगवेगळ्या पिकांची शेतकऱ्यांनी ज्याला सोयीचं आहे त्यामुळे लागवड केली. मोठ्या प्रमाणात करत असताना मग NHB असेल, कृषी विभागाच्या माध्यमातूनही हे झाला. पण त्या ह्या योजनेचा फळबाग योजनेचा जनक म्हणून बघितलं तर रोजगार हमीकडे बघावं लागेल. त्याच्या माध्यमातून लोकांना काहीतरी सवलती मिळतात म्हटल्यानंतर आपण फळशेतीकडे वळलं पाहिजे. त्याच्यातला अनुभव बघितल्यानंतर मग बँकाकडून कर्ज घेऊन असू द्या किंवा शेती हे कृषी विभागाकडून असू द्या, NHB कडून असू द्या, त्या गावामध्ये अनेक प्रस्ताव तयार होऊन त्यामध्ये शेतीमध्ये विकास झाला. त्यामध्ये कुशलच्या माध्यमातून या गावामध्ये आत्ताच एका चांगल्या मोठ्या मंदिराचं मागच्याच रविवारी 8 दिवसापूर्वी जो मोठा खर्च करून त्याच्यामध्ये हे मूर्ती स्थापना आणि कलशरोहण कार्यक्रम म्हणजे मंदिर पूर्ण झालंय. त्या परिसरामध्ये अर्ध काम पूर्वी नरेगातनंच फेवर झालेलं आहे. राहिलेलं काम करून देण्यासाठी आपणही त्याच्यामध्ये नरेगाच्या माध्यमातून सहकार्य करावं. कारण अनेक कामं, दवाखाना असेल, अन्य काही गोष्टी असतील, तिथं बहुउद्देशीय सभागृह बांधण्याचा निर्णय येत्या महिन्याभरात आम्ही घेतोय. त्याच्यामुळे ह्या उद्घाटनाच्या दिवशी ते करून एक गाव इथं बघितलं असेल की 10 वर्षापूर्वी राजकारण नसताना त्या गावामध्ये एक स्मशानभूमीचं 15 वर्षापूर्वी 2009-10 मध्ये मला वाटतंय स्मशानभूमी बांधली की ज्या स्मशानभूमीमध्ये बेलफूल मिळतं त्याचंही काम सुरू, म्हणजे बाहेर आणावं लागत नाही, त्या स्मशानभूमीमध्येच तिथं त्याचे हे केलेले आहे, त्याचंही काम आता चालू आहे.
सगळं तिथं.
पूर्वीच्या त्या काळामध्ये जे लोखंडी शेड होत्या ह्याच्यामध्ये ते आता काढून तिथं RCC करून ते सुशोभीकरण, ते सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम प्रगतीपथावर आहे. त्याच्या माध्यमातून आपल्याला काय आणखीन तिथल्या बाजूची साईडची डेव्हलपमेंटमध्ये करण्यासाठी जर काय आपल्याला सहकार्य करता आलं तर आपण करावं. आणि ज्या गावामध्ये सगळ्या प्रकारच्या योजना राबवल्या त्या पद्धतीचं नरेगाचं काम सुद्धा भविष्य काळामध्ये पानंद रस्त्याच्या दृष्टीने, शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून आणि आलेल्या सरकारचा जो उद्देश आहे तो पूर्ण करण्यासाठी या गावातून सगळे लोक सहकार्य करतील अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि आपणही त्याच्यामध्ये या गावाला त्या दृष्टिकोनातून सहकार्य करावं अशी आपल्याला विनंती.
खूप छान.
साहेब, खूपच आपल्या माध्यमातून चांगली कामं झालेली आहेत. तर आपणाला आलेले अनुभव, आपण स्वतःही त्यामध्ये हिरिरीनं भाग घेतलेला आहे, तर आपणाला कसं वाटतं हे काम केल्यानंतर किंवा हे विकासाच्या संदर्भात आपण जरा आपले मनोगत व्यक्त करावं.
काय नरेगा ही योजना दोन उद्देशानं माझ्या दृष्टीने महत्वाची आहे की कधी ज्या लोकांना काम नाही त्या लोकांच्या हाताला काम देणं हा पहिला उद्देश त्याच्यामध्ये आहे. आणि तो काम ज्यांना गरज आहे की कमीत कमी त्याला वर्षातून 100 दिवस काम देणं हे शासनाने जबाबदारी स्वीकारलेली आहे. त्याच्यातून काम देणं हा पहिला उद्देश हा सगळ्यांना मान्य आहे आणि तो नरेगा दृष्टीने महत्वाचा आहे.
बरोबर.
ही एक बाजू असली तर नाण्याची दुसरी बाजू आहे, त्यातून आपण निर्माण काय करतोय हे माझ्या दृष्टीने महत्वाचं आहे. शासनाच्या बाजू त्याच्या माध्यमातून पानंद रस्ते असतील, वृक्षारोपण असेल, हे याच्यामध्ये म्हणजे झाडाची लागवड असेल फळझाडांची, ते करणं अतिशय गरजेचं आहे. पाणी आडवा जिरवाच्या दृष्टिकोनातून नरेगाचा वापर चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे, तो करणंही महत्वाचं आहे. आणि जे काय सांगितलं की ज्या योजनामध्ये आम्हाला सरकारी नियमाप्रमाणे ज्या बसवता येत नाही त्या कुशल कामातून असे जे काही प्रश्न असतील, जर शाळेचं कंपाऊंड असेल, कुठं पेवर बसवणं असेल, त्या माध्यमातून गावाचा विकास करून मूलभूत सुविधा देणं ही ती दुसरी जी बाजू आहे, हे गरज आहे, गरज आहे लोकांची, ती पूर्ण करणं हा नरेगाचा वापर जास्तीत जास्त लोकांनी करून आपापल्या गावामध्ये करावा अशी माझी विनंती आहे. की जो ज्यासाठी की ज्याला कुठलाही असं हे नाही आहे की एवढीच कम एवढाच निधी असं नाही आहे की ज्याला बऱ्यापैकी निधी शासन देण्याची भूमिका सरकारने त्यामध्ये ठेवलेली आहे, त्याचा वापर आणि प्रसार लोकांच्याकडे झाला पाहिजे. आणि त्या कामातून अशी जेव्हा तुम्ही एकत्र येऊन कामं करता त्या गावाचं गावपण टिकवणं ही आता भविष्यातली मोठी अडचण मला दिसायला लागलेली आहे. गेले मी 25-30 वर्ष गावच्या म्हणजे 30-35 वर्ष काम करतोय, गावासाठी एकत्र काम करणारे आता नव्या पिढीमध्ये ती मानसिकता राहिली नाही. आणि ते होत असताना अशा कामाच्या माध्यमातून काम होऊन गावाचं विकास करण्यासाठी नरेगा एक माध्यम ठरावं अशी मी त्याबद्दल नरेगाकडून अपेक्षा. मला वाटते 5-7 दिवस आपण या गावामध्ये इथं आलात. आल्यानंतर आम्ही सांगत असताना काही लोक भेटतात तेवढ्यांना सांगतोय, पण आपण या गावामध्ये एक जागृती करण्याचा सप्ताह जवळजवळ या गावामध्ये चांगला राबवलेला आहे की त्याच्या म्हणून शाळेच्या मुलांना आपण इथे एक रॅली प्रभात फेरी काढून त्याच्या माध्यमातून त्या मुलांच्या मनामध्ये हे आपल्या नरेगातून आपल्या गावाचा विकास करून फळझाडं असतील, बांबू लागवड असेल, जे योजना आहेत त्या करून ती एक मानसिकता ते घरामध्ये चर्चा करतात, त्यांचे कुटुंब पालक त्याच्यामध्ये प्रवृत्त होऊन अजून लोकांचा सहभाग वाढण्याचं काम करताय. तर मी तुमच्या पळशी गावाच्या वतीनं सगळ्यांचं इथं अभिनंदन करून आभारी मानतो की तुम्ही एक गावाला दिशा देण्यासाठी शासकीय काम म्हणून तुम्ही आला तरी सुद्धा रविवार असून सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये एक वेगळी भूमिका घेऊन त्याच्यामध्ये करता, कारण शासन मग ड्युटी पण करणं आणि सामाजिक बांधिलकी पण त्यातनं प्रचार करण्यासाठी कुणाला भेटून कोणाकडून त्याचा जास्तीत प्रचार करण्याचं काम केल्याबद्दल मी आपल्या सर्व टीमचं इथं पळशी गावाच्या वतीनं त्यामध्ये आभार मानतो आणि अधिकाधिक लोकांना पोहोचून ह्या योजनेचा लाभ देण्याचा प्रयत्न करावा. आम्ही त्यामध्ये आपलं 100% सहकार्य करू.
धन्यवाद.
चालेल.
मी राहुल प्रभाकर पवार, राहणार पळशी. मला मागील वर्षी रोजगार हमी योजनेतून विहीर मंजूर झाली आणि हे सर्व रान आमचं जवळजवळ 2.5 एकर पडूनच होतं. विहीर झाल्यापासून आम्ही सोयाबीन केलं आणि पाण्यामुळे आमचा चांगला लाभ झाला आणि रोजगार हमी योजना खूप चांगली आहे. सर्वांनी याचा लाभ घेतला पाहिजे, कारण आमचं उत्पन्न पण वाढलं विहिरीमुळं, पाणी असल्यामुळं, आणि आमचं पूर्ण नंदनवन झालं. मी रोजगार हमी योजनेचा मनापासून आभार मानतो.
Thank you. म्हणजे तुम्हाला रोजगार हमी योजना लोकांनी घ्यावी अशी तुमची अपेक्षा आहे आणि रोजगार हमी योजनेत घेतलेल्या कामांना फायदा होतोय.
हो हो, नक्की नक्की, सर्वांनी रोजगार हमीचा लाभ घेतलाच पाहिजे. नक्कीच चांगला फायदा झालाय, कारण आमचं पूर्ण क्षेत्र पडून होतं. आता बघितलं तर 2.5 एकर सोयाबीन आहे आणि आम्हाला चांगला फायदा झाला आहे रोजगार हमीचा. धन्यवाद.
तुम्ही खूप चांगली माहिती दिली, धन्यवाद.
हो, धन्यवाद.
नमस्कार, मी सरस्वती कल्याण मुंडे, ग्रामपंचायत अधिकारी, पळशी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मागील आर्थिक वर्ष 24-25 या आर्थिक वर्षाचे रोजगार हमी योजनेतून वैयक्तिक व सार्वजनिक अशी 19 कामे पूर्ण झालेली आहेत. त्याच्या अगोदर गावामध्ये बंधारे, शाळेसाठी पेवर ब्लॉक, रस्ते इत्यादी सर्व भरपूरच कामे झालेली आहेत आणि खरं तर सर्व रोजगार हमी योजनेमुळे शक्य झालेले आहे. रोजगार हमी योजनेचे मनापासून धन्यवाद.
मी दत्ता घारगे, अध्यक्ष, रोजगार सेवक संघटना, महाराष्ट्र राज्य, राहणार खरशिंगे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. खटाव तालुका पहिल्यांदा बुंडा माळ होता, आता त्याचे नंदनवन झाले ते फक्त रोजगार हमीच्या कामांमुळे.
मी पूर्ण महाराष्ट्रातील रोजगार सेवकांना संबोधित करू इच्छितो की रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून खूप चांगल्या प्रकारे आपल्याला जनसेवा करता येते, जनसेवेसारखी कामं करता येतात. या कामासाठी सर्वांनी तत्पर राहून 262 प्रकारचे आपल्याला जे कामं करता येतात त्यासाठी माहिती घेऊन सगळ्यांनी आपापल्या गावात जर योजना राबवली तर निश्चितपणे सगळ्यांचा विकास होऊ शकतो.
मी प्रशासनाला विनंती करतो की
या भरपूर प्रमाणात जर कामे करायची असतील तर रोजगार सेवकांच्या मानधनाचा विषय सुद्धा तुम्ही निश्चितपणाने पूर्णत्वास नेला पाहिजे.
नमस्कार, मी जगन्नाथ नारायण गायकवाड, ग्रामपंचायत पळशी, ग्रामरोजगार सहाय्यक म्हणून ग्रामपंचायत पळशीमध्ये काम करत आहे. भरपूर कामं झालेली आहेत, तरी मी नरेगाचं धन्यवाद मानतो आणि लोकांनीही त्याचा लाभ घ्यावा नरेगा योजनेचा. धन्यवाद.
श्रीयुत रणदेवी सर, मुख्याध्यापक जीप शाळा पळशी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी कार्यरत असून या शाळेला यापूर्वी फेवर ब्लॉक आणि सद्यस्थितीमध्ये वॉल कंपाऊंडचं काम मंजूर झालेलं आहे आणि यापूर्वी अनेक कामं या गावामध्ये झालेले आहेत, शाळेच्या बाबतीतही झालेले आहेत आणि इथून पुढे सुद्धा शाळेच्या बाबतीत अशाच पद्धतीनं मनरेगाकडून आमच्याकडे कामं येतील यात काही शंका नाही. आणि अध्यापक म्हणून मनरेगाचा खूप खूप आभारी आहे आणि एवढं मी बोलून इथं थांबतो.
मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची,
कामे घ्या नरेगाची,
चिंता मिटेल रोजगाराची.
कामे घ्या नरेगाची, चिंता मिटेल रोजगाराची.